नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याचे शेतकऱ्यांसाठी मोठे आवाहन, शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. शेतकरी बांधवांनो, आपल्या कष्टाचे फळ आता अधिक सुरक्षित करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना सन 2024 आणि 25 व 25 आणि 26साठी उपलब्ध आहे. मृग व आंबिया बहारातील फळपिकांसाठी पीक विमा कवच घ्या, असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री Dhananjay mundhe यांनी केलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना सन 2024 आणि 25 आणि 25 आणि 26 या 2 वर्षात राबवण्यासंदर्भात राज्य शासनाने मान्यता दिली असून मृग बहार व आंबिया बहारातील ठराविक फळपिकांचा विमा शेतकरी बांधवांनी भरून या योजनेत सहभागी व्हावे असं सांगण्यात आलेलं आहे. आता या हंगामामध्ये राज्यात डाळिंब, संत्रा, मोसंबी, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष, आंबा, पपई, काजू, स्ट्रॉबेरी व द्राक्ष इत्यादी पिकांच्या फळपीक विमा योजनेत सहभाग करण्यात आलेला आहे. तर मृग बहारात द्राक्ष, संत्रा, पेरू, लिंबू या 4 पिकांसाठी विमा भरण्याची अंतिम मुदत ही 25 जून निश्चित करण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर मोसंबी, चिकू 30 जून आणि डाळिंब 14 जुलै, तर सीताफळ पिकासाठी 31 जुलै ही मुदत देण्यात आलेली आहे. तरी शेतकरी बांधवांना आवाहन आहे की वेळेत आपल्या फळपिकांचा विमा भरून घ्यावा आणि या ठिकाणी सुरक्षा कवच मिळवावा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.